पोलिसात दाखल तक्रारीत साक्षीदार बनल्याच्या कारणावरून मोटरसायकल व घराला आग लावून नुकसान केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगा प्रवीण पाटील आणि अब्दुल कयूम नौशाद तांबोळी दोघे राहणार संगमनगर तारदाळ अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी तात्यासी शिवलिंग खिलारे वय साठ राहणार संगमनगर तारदाळ यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, संगमनगर येथे तात्यासो खिलारे हे एका तक्रारीत साक्षीदार असल्याच्या रागातून गंगा पाटील व अब्दुल कयूम तांबोळी या दोघांनी शुक्रवारी रात्रीच्या सुमारास खिलारे याच्या घरी गेले. दोघांनी खिलारे यांना साक्षीदार होऊ नको म्हणून सांगितले असताना साक्षीदार का झालास असे म्हणत तुझी मोटरसायकल व घर पेटवतो अशी धमकी दिली. त्यानंतर दारातील मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ बी जे अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव वर पेट्रोल टाकून पेटवून दिली. तसेच घराच्या पार्किंगमधील भागासही आग लावली. यामध्ये पंधरा हजाराचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.